हे बघा किती मस्त अशी पूजा केलेली आहे. ते देवपूजा पण झाली आहे आणि इकडे मस्तपैकी सुगड पण पूजून झालेत माझे. छान असं आहे बघा, पाच छान मस्त धूप वगैरे लावलं आणि मस्त असं प्रसन्न असं वाटायला लागले आता. नैवेद्य पण ठेवलेला आहे पुरणपोळीचा.
या भूक लागली का? चला पटकन देते मग जेवायला. हा आणि हे बघा इकडे दक्षला किती भुका लागल्या, ते ताट घेऊन वाजवत बसला या. हा तुमच्यासाठीच बाळा मी पटकन देवपूजा पहिला केली ना, नैवेद्य दाखवला पुरणपोळीचा. वाढते बसा बसा.
हे बघा आता मस्तपैकी जेवायला बसलोय. आत्ताच पूजा वगैरे केली, सुगड पूजा, आणि पोरांना भुका लागलेल्या पोरांना दिल्या. आणि दक्ष म्हणते मम्मी तू पण आमच्यासोबत जरा खा. हे येणार होते आता, ह्यांची वाट बघत होती. तर दक्ष पोरं म्हणली मम्मी जरा आमच्या संग जेव म्हणून त्यांच्यासोबत एक जरा पोळी खायला बसले बघा. पोरांनी मी बसले मस्तपैकी आमटी आणि पोळी खाते, ह्यांच्यासोबत पण खाईल परत थोडंसं. खूप छान झालं का? छान आहे जेवण. पोरांना विचारते बघा.
स्वरा जेवण छान आहे, आवडलं? हां पप्पासोबत पण खाणार आहेस? चालेल चालेल, खावा जरा भात आमटी पण घ्या, भात पण घ्या, खावा पोटभर, सकाळपासून उपाशी हायचा.
हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. चला तर सर्व काम आवरून बसले बघा आत्ता निवांतमध्ये. सकाळपासून व्हिडिओ करायचं म्हणलं का व्हिडिओ पण लय मोठा होतो आणि मला तेवढा टाईम पण नव्हता हातात मोबाईल धरायला. मग पटापटा आवरलं. दक्षचे पप्पा त्यांनी जेवायला येणार आहे दुपारी, येणार दुपारी, म्हणून म्हणलं आता फटाफटा आवरलं पाहिजे. व्हिडिओ काय परत करून दाखवते तुम्हाला. आत्ताच बसले बघा, सगळं काम आवरून आत्ताच निवांतमध्ये बसलेले आहे. आणि पूजा पण करून घेतलेली. स्वराला दक्षला भूक लागली होती ना, म्हणून म्हणलं चला लवकर पूजा पण करून घ्यायची. पोरं उपाशीच होती. पूजा करून पोरांना पहिले जेवायला वगैरे देऊन घातलं आणि आता काम वगैरे निवांत सर्व आवरून बसले बघा. मेहंदीचा कोण आणलेला झटपट कोण रात्री काढायचं, रात्री पण झालं नाही. आणि आत्ता पण काही वेळ भेटलाच नव्हता सकाळपासून, तर आत्ता बसले. चला म्हणलं दहा पंधरा मिनटं का होईना हातावर ठेवायची, कारण का परत रात्रीचं पण आवरायचं ना. हळदी कुंकवाला बायकांतेन बोलवायचे रात्री घरला. आणि बसले बघा. स्वराने तर काढले मेहंदी, त्यामुळे स्वराच्या हातावर काढणार नाही आता.
आई मी तो काढतो मेहंदी.
नको, माझा हात घाण करशील तू, तुझ्या तुझ्या हातावर तू काढत बस नंतरला.
मायकल मम्मी मी काढू.
आणि फ्रॉक घातलेला स्वराला चांगला स्वराने काढून टाकला बघा ना, आणि काहीतरीच घातलं घरामध्ये सणासुदीचं. मी पण गाव गाऊनवरच आहे. आज सकाळी मी काही साडी घातली नाही, म्हणलं परत पोळ्यांचा ते राडा असतो, परत कपडे घाण होतात, म्हणून मी म्हणलं आता नंतरच तयार होते संध्याकाळी.
आई नको दे.
हं? आणि भोगीचा ब्लॉग टाकायला थोडासा उशीर झाला, त्यामुळे सॉरी. म्हणजे रात्रीच अपलोडिंगला टाकलेला, पण तो सकाळी अपलोड झाला, मला हे कळालंच नाही.
सॉरी.
रात्री अपलोडिंगला टाकला आणि माझी झोपच लागली, त्यामुळे मला व्हिडिओ गेलाय का नाही समजलंच नाही. आणि त्यामुळे सकाळी उठून पहिला चेक केला तर व्हिडिओ नव्हता गेला, म्हणून सकाळ सकाळी पहिला अपलोड केला.
नाही पडलं.
तर त्याबद्दल सॉरी मनापासून. भोगीचा ब्लॉग मला रात्रीच टाकायचा होता, पण रात्री गेला नाही तो, त्यामुळेच प्रॉब्लेम झाला है ना स्वरा?
आणि तो मेहंदी काढ.
मी काढतो की माझ्या हातावर.
नाही मम्मी, मी चांगली काढतो.
चला मेहंदी काढते जरासा, परत संध्याकाळी दाखवते तुम्हाला निवांतमध्ये.
मम्मी फोडत नाही का?
आता जरासं वेळ भेटलाय तर जरासं काढून घेते.
अगं फोडत नाही, फोडत नाही.
सरक नको, वेळ भेटलाय तर जरासं काढून घेते. एक दहा पंधरा मिनटं सुकली का लगेच धुणारच आहे जाऊन झटपट. कोण आहे, चला दाखवते तुम्हाला नंतर ना परत.
आई तो
मग व्हिडिओमध्ये बघून सांगायचा का जेवण चांगलं आहे?
अजिबात नाही. अजिबात नाही.
खोटं नाही बोलायचं, आता चांगलं आहे बोलला ना. व्हिडिओ चालू केल्यावर जोर येतोय काय?
हम्म.
बोला लवकर, चांगलं आहे जेवण?
हम्म. हम्म.
मग कशाला खायला लागलाय मी गेलेलं चांगलं?
पोटाची आग भरायला.
होय, बोला की खरं खरं.
काय?
चांगलं आहे,
शांत बस आता, डोकं माझ तू गाडी भरून आणू लागल्या माझी आलाय लगेच.
चांगलं आहे का? चांगलं आहे का मग?
हम्म.
पोरगीचा नखरा खाताना हिला अजिबात जेवायला नको.
मग बोललो.
स्टाईल तर बसायची नीट बसत सुद्धा नाही ताटावर.
व्हिडिओ काढायला लागलाय.
तुम्ही.
काय माहिती मला, मी आता
आता
काय म्हणते शेंगीचं?
या म्हणल्या ऊस फोडला नाही मी, म्हणून म्हणलं आता राहू दे फोडायचा. आई नाही यातनं ऊस जातोय का नाही?
हळदी कुंकू तर किती लागते काय वाटते. आले.
नाही झालं म्हणते
म्हणजे मी आमच्यात कसं हे करतात ना मोठी त्याच्यामुळे. तिळगुळ घ्या गोड, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. एक तर असं तयार झालं की हे होतंय. आपला खाऊ बरा आहे असं वाटते.
कुठला ते चिंगीचा हिरवा आला तुझ्याकडे आणि माझी वाटी.
आणली काय?
हा, माझी वाटी. ते तसली मला नाही आली.
दक्ष इकडे तू. हात कापाले माझा तर.
काय घाबरू नका, काय घाबरू नका. चुकलं तर काय आपणच आहे.
पेपरला पण कापला नसेल त्याच्या. पेपरला
चुकलं तर काय आपलंच आहे.
होय.
कल्याणीची मम्मी पोरगीला माझी जरा हळदी कुंकू लावा. ते भरायचं राहू दे, हळदी कुंकू तर लावा.
अगो बाय.
पदर घेऊन बसले.
लावायचं नसतंय व, काय करावं तिला मस्त.
वर बीर जरा सुद्धा येत नाही आहे ना आमच्याकडे. आम्हाला पकवाय टाकताय.
इथल्या इथंच आहे ना.
इथंच आहे सारखं.
आज कॉलनीत फिरून तर आता आलो या कॉलनी दाबलंय मग.
पल्ली फिरते. आधी काय
लय फिरलो असतो आपण जरा आपल्याला लवकर झालं.
खाली बसू वर. दिसलं दिसलं. तीस रुपये पावशेची बोर आणली ती. बाई आता कोण गेले बाजारात ह्याची मागे त्या दिवशी मी दहा रुपयाची बोर त्या ह्याची चिठ्ठी बोर घेऊन आली.
कोण गेले आणायला तेव्हा?
एका पूर्ण गावात अखंड एकाच ठिकाणी एकच म्हातारा बसला होता चिठ्ठी बोर घेऊन, पाठी भरून.
चला तर हे बघा आत्ताच सगळ्या बायकांच्या आता हळदी कुंकू करून आलो आणि ते वौसा पुसतात ना ते पण होतं ना सर्व बायकांच्यात, म्हणजे असं इकडे सगळ्या बायका मिळून आम्ही एकमेकींच्यात गेलतो. आमच्या पूर्ण बिल्डिंगमध्ये जेवढी घरं आहे सगळ्यांची घरं फिरून परत दुसरीकडे पण गेलतो, जिकडे जिकडे आमची ओळख ओळख आहे तिकडं. आणि काय काय भेटले बघा, असं बायका देतात ना काय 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 त्यांच्या आवडीनुसार साहित्य, तर वाटे ताटं चमचा वगैरे बरंच भेटलंय. आणि हळदी कुंकू सगळं नाकावर सांडलंय बघा. काय काय पाहिजे? ताट नाही आता, कुठून देऊ तुला? तर हे बघा सर्व हळदी कुंकू आणि सगळं नाकावर वगैरे पण सांडले, सगळं गुलाल पण झालंय डोक्यात. बायका लावतात लावत नाहीत का ते लावलंय. आणि वैताग आला आता भरपूर. दक्षूचे पप्पा पण कुठे गेलेत, हे पोरांना म्हणजे तिकडे गेलती ना बिल्डिंगमध्ये, हे पोरं घेऊनच फिरली सगळी. आणि दुसरीकडे गेलती तिथं पोरं सोडून गेलती त्यांच्या पप्पांपाशी, चालणार नाहीत म्हणून. घेतली का कॅडबरी पप्पांनी? घेतली? दोघांना घेतली का? मग एकट्यालाच घेतली का? आणि स्वराला? स्वरा बघा माझी, स्वरू स्वराला माझी साडी घातलेली काष्ट साडी, पण पोरगीने लगेच फेडली, ठेवलीच नाही साडी. फोटो वगैरे काढूस तर का लगेच काढली पायात, म्हणजे सारखी उठून बसून सारखी उठून बसून बायकांमध्ये ना तिला अडकायला लागली ना पायात, म्हणून तिने काढूनच टाकली. नाकावर बघा ना कसं माझं नाक पूर्ण लाल लाल झालंय गुलाल गुलाल सांडून. नाही बघा मेहंदी काढलेली दुपारी.
असं बोलतात नाकावरती जर कुंकू सांडला का नाही, हा स्वराची बघा, नाकावर जर कुंकू सांडला तर नवऱ्याचं प्रेम जास्त असं असतं असं बोलतात. सगळे मला बायका तेच बोलायला लागले, तुमच्या नवऱ्याचं प्रेम बघा तुमच्यावर लय जास्त आहे, तुमचं नाक पूर्ण भरलंय. तर म्हणलं नाही सांडतच म्हणलं मी ते, आणि असं बोलतात तर जाऊ द्या, असेल पण माझ्या नवऱ्याचं प्रेम जास्त आहे, असलच नाही आहेच माझ्या नवऱ्याचं प्रेम जास्त माझ्या. सांडणं तर भागच आहे. पूर्ण नाक पुसले बघा ना तरी जात नाही, लाल लाल झाले. आणि काय काय भेटले बघा, पोरं खेळायला लागलेत वाटी चमच्याने. ही वाटी भेटली, चमचा भेटला, हा डबा भेटला मस्तपैकी. हे बघा दक्षकडे पण एक वाटी चमचा डबा आहे, ते पण भेटले छान छान. ताटं पण भेटलेले आहेत, पण बरंच काय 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 भेटले. तर चला आता दक्षचे पप्पा कुठे गेलेत काय माहिती. आता भूक पण लागले मला, तसं पण र तिळगुळ वगैरे खातच होतो, जिकडे जिकडे जाईल तिकडे तिकडे तिळगुळ तोंडातच घालत होतो. हां ताटबीट काय नाही आता, हां जिकडे जिकडे जाईल तिकडे तिळगुळ वगैरे खातच होतो. चला थांबा माझी पूजा दाखवते तुम्हाला. तर हे बघा छान अशी ह्यांनी लाईटिंग लावली आहे. दिवा विजलाय बाळा, दिवा लावायला लागतो या बघा. तर स्वरा
माशी माशी मी बॅट होतो ती बाबा येत आहे. मी सगळी पाणी पितो आता.
बघा इकडे पोरं जेवायला बसवले. स्वराचा आंबाडा बघा किती छान आहे. स्वरा आंबाडा बघू. हम्म, पोरगी माझी झोपायला आली आता आहे ना, दुपारी झोपली नाही स्वरा. डोळे पेंगायला लागलेत का?
मी झोपून येतो आणि मम्मी उठवली. सात.
मग मम्मीने उठवलं म्हणजे ते गो वाटायला जायचं होतं. खावा आता.
आता हे कधी येत आहेत काय माहिती, लवकर येत पण नाही माणूस, नाहीतर काय बायको एवढी जेवायसाठी वाट बघते तरी पप्पा येणं झाले ती बघ ना. पोरं जेवायला बसवली, पोरांना झोप आल्यात ना, जेवून झोपतील. मला पण झोप आले तशी, तर मी पण लवकर उठले. आणि अजिबात दोन जेव्हा सकाळी उठल्यापासून माझा हातपाय चालू आहे, सकाळी उठल्यापासून अजिबात बसली नाही. दुपारी मेहंदी काढण्यापुरती बसलेली तेवढीच बघा, मेहंदी काढायला बसली तोपर्यंत आमच्या शेजारची त्या काकी आल्या, त्या मग त्या बाहेर बसलो स्पेसमध्ये मेहंदी काढत काढत गप्पा मारत. परत तिथं बसलो तर बायका पटापटा म्हणल्या आवरा वगैरे आवरायचे वगैरे, मग तयारीला वगैरे लागलो. आणि तिथनं परत धावपळ चालूच आहे, ह्याच्या ह्याच्या घरात जावा त्यांच्या घरात जावा. आणि बिल्डिंगमध्ये ना आमच्या खरंच बायका पण खूप चांगल्या आहेत का सगळ्या, म्हणजे आम्हाला ना ह्याचं त्याचं असं करायला येतच नाही, आम्ही सगळ्या एकत्र प्रेमाने पण राहतो आणि व्यवस्थित पण असतं सगळं आमच्या बिल्डिंगमध्ये. म्हणजे बायकांचा स्वभाव पण सगळं चांगला असतो आणि सगळे चांगले आहेत आमच्या बिल्डिंगमध्ये, सगळ्या म्हणजे सगळ्या बायका चांगल्या आहेत, एकमेकांना बोलवतात, मानपान करतात, सगळं व्यवस्थित आहे. सगळ्यांची घरं फिरलं बघा आता.
साडी वगैरे आता पोरं झोपली की नाही, साडी वगैरे जरा चेंज करते. लयच तोंड पण जरा हे झाले, पण आजच्या दिवस काय बोलायचं पण नसतं. छोटा कुंकू लावा, सांडू नका असं म्हणून लावून घेतले जसे लावतायत तसे सगळेजणांनी. आता कधी येते दक्षूचे पप्पा काय माहिती. पोरं जेवून झोपवते पहिल्यांदा. पोरं झोपायला आलेत, वैतागलेत पूर्ण. आज मी कशी दिसते?
छान.
छान दिसते का?
हम्म.
<laughs> खरंच का?
हां.
हां मस्त.
हो. हां.
नाकावर इथं कुंकू पडला होता. बायका काय म्हणतात माहिती का, नवऱ्याचं प्रेम जास्त असेल.
हां. मग जास्त आहे ना. हो बुकी चल. जेवायचं.
जास्तच आहे काय? मी म्हणलं नसेल जास्त म्हणून पडलाय.
चल जेवायचं. हम्म. जेवायचं.
नाक लाल लाल झालं माझं खरंच, मी पुसलंय.
हो दे चल.
चला जेवायला. तर हे बघा आता जेवण करायला बसलोय, या तुम्ही पण जेवायला. झोप आले डोळ्याला बरीच. आता मस्त पटापटा जेवतो आणि जाऊन झोपतो. बाकीचं सगळं सकाळी आवरायचं है ना स्वरा? स्वराला पण लय झोप आले तरी झोपत नाही नालायक. चला तर आता जेवण वगैरे करून झाले आणि आता झोपायची तयारी चालली आमची. म्हणजे आता जेवण करून मी जस्ट ताटावरून उठले आणि सगळे जाऊन आतमध्ये झोपलेत पण आहे. आणि चला आता कालवण जरा गरम करायला ठेवले. आमटी होतं म्हणजे आमटी उरली होती याची, तर गरम करायला ठेवले. आणि आता मी पण साडी वगैरे चेंज करते आणि जाऊन झोपते आता मस्तपैकी. लय झोप आले बरं का. व्हिडिओ एडिट करायचा अजून टाकायचा आहे. आणि हां, सकाळी आहे ना भोगीचा व्हिडिओ उशिरा पडला त्याबद्दल सॉरी. आणि रात्रीच अपलोड करायचा होता, राहिला तसंच, त्यामुळे सकाळी मी गडबडीत केला. आता ब्लॉग बनवला आहे तर म्हणला कसा टाकायचं नाही म्हणून टाकला सकाळी. तर चला बाय, सगळ्यांना मकरसंक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सण झाला आणि मी शुभेच्छा बोलते आता, असू द्या काय नाही. चला तर बाय, सगळ्यांना गुड नाईट.